लिंबाचा उपयोग फक्त तर्रीच्या भाजीवर घेण्यासाठी करताय का? आजचा रील नक्की ऐका. आपल्या स्वयंपाकघरात वर्षानुवर्ष बसवलेलं हे फळ आहे जे सर्वत्र सापडतं पण कम्प्लिटली दुर्लक्षित राहिलेलं आहे. हो, लिंबू, ज्याला आपण उगाच फक्त पन्ह किंवा मग लिंबू सरबत किंवा मग तर्रीच्या भाज्यांवरती वापरतो, पण खरं सांगायचं तर हे छोटंसं पिवळं लिंबू म्हणजे आरोग्याचा बॉम्ब आहे. आणि हो, हे बॉम्ब एव्हरीडे फोडायला पाहिजे. आता लिंबाचं डोजेस कसं असायला पाहिजे, आपण कसं खायला पाहिजे? सो सकाळी उठल्यावर जर तुम्हाला डायजेशनचा इश्यू असेल तर एक ग्लास कोमट पाणी घ्या, अर्धा लिंबू घ्या आणि एक चमचा मध घ्या इच्छेनुसार. 5 ते 7 दिवसात तुमच्या पोटातली गॅस कंपनी बंद होईल. दुपारी जेवताना हेच लिंबू भाजीवर पिळा, व्हायटॅमिन सी मिळतं आणि लोखंड म्हणजे आयरनचं सुद्धा ॲब्सॉर्प्शन होतं. रात्री झोपण्याच्या आधी, बट सीझननुसार लिंबू, काळं मीठ, पाणी, डायजेशन सुधारतं आणि झोप पण खूप छान लागते. आता लिंबाचे आपण अजून कसं मेडिसिनली यूज करू शकतो ते ऐका. जर तुम्हाला फॅटी लिव्हरचा जर प्रॉब्लेम असेल तर लिंबात असलेलं डी लिमोनाईन हे डिटॉक्ससाठी म्हणजे लिव्हर डिटॉक्ससाठी उत्तम आहे. 15 दिवस लिंबू पाणी घेतल्याने लिव्हर एन्झाईम्स तुमचं सुधारतं आणि तुम्हाला त्यामध्ये मदत होईल. युरिक ॲसिड कमी करतो. लिंबू शरीरातील अल्कलाईन इफेक्ट निर्माण करतं आणि जे सायट्रिक ॲसिडच्या माध्यमातून युरिक ॲसिड फ्लश आउट करतं बॉडीच्या बाहेर. सो युरिक ॲसिडवाल्यांनी नक्की ट्राय करा. सर्दी खोकला म्हटलं की नॅचरल वॅक्सिन, लिंबू, मध, आलं पाणी म्हणजे तुमची इम्युनिटी बूस्ट करणार. त्वचा म्हणजे आपला आरसा असतो आणि लिंबू म्हणजे स्किन पॉलिशर. <laughs> लिंबू थेट लावू नका, पण बेसन आणि दह्याबरोबर मिक्स करून स्क्रब म्हणून वापरल्यास डाग आणि टॅनिंग कमी होणार. सो आहे की नाही हा आरोग्याचा बॉम्ब? नक्की वापरा, पण एव्हरी डे. जर तुम्हाला वजनही कमी करायचं असेल ना तर या लिंबानी नक्की होईल आहे. एव्हरी डे तुमच्या जेवणामध्ये लिंबू नक्की ठेवा. Thank you so much and take.